नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 1 मे 2025 आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. आज कापूस बाजारभावामध्ये तुम्हाला एक अशी माहिती सांगणार आहे की ज्या माहितीमुळे आपल्याला पुन्हा एकदा समजेल की कशा पद्धतीनं शेतकरी हा मारला जातो. मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये दर तर वाढला आहे, परंतु नक्कीच तुम्हाला तो दर मिळत नाही आहे हे मलाही माहिती आहे. परंतु आपण जे रोज रेट पाहतो हे ऑफिशियल आणि स्थानिक रेट पाहतो. स्थानिक दरामध्ये सुद्धा 100-200 रुपये तफावत होते आणि जे CIचे रेट आहेत त्याच्यामध्ये सुद्धा 200 ते 300 रुपयापर्यंत तफावत आपल्याला पाहायला मिळते. असं का होतं आहे? किंवा आता तुम्हाला मार्केटमध्ये एकदम मंदी आलेली पाहायला मिळेल, परंतु मुळात मार्केट जे आहे हे तेजीमध्येच आहे. आता ही मंदी का आहे जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्यासोबतच आज मार्केटमध्ये वाढसुद्धा झालेली आहे, तर ती वाढ किती झालेली आहे, कोणत्या राज्यामध्ये झालेली आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. मित्रांनो, आज 1 मे, आज 29 mmमध्ये आपल्याला 55,300 रुपयांचा दर पाहायला मिळाला आहे, जो की काल होता 55,200 रुपये एवढा दर. सरासरी आपल्याला स्थानिक बाजारपेठेमध्ये 8,000 दर पाहायला मिळेल आणि ज्या ठिकाणी आपल्याला CIचा रेट पाहायला मिळतो किंवा वायदे बाजार होतात अशा ठिकाणी 8,500 रुपये दर पाहायला मिळणार आहे. मग आता तुम्ही म्हणाल पुढचा जो रेट होता तो गेला कुठं, तर तिकडेच येतोय. तर इकडे जो रेट वाढत होता मग तो इथला असेल किंवा इथपर्यंतचा असेल, यामध्येही 200 ते 300 रुपये आणि इकडं 500 रुपये या पद्धतीचा जो दर आहे हा दर आता आपल्याला असा पद्धतीनं कमी झालेला पाहायला मिळणार आहे. का कमी झालेला पाहायला मिळणार आहे? तर गठन आयातीचे धोरण, जसं की मागच्या वर्षी देखील कापूस बाजार ऐन वाढण्याच्या कालावधीमध्ये आले आणि लगेच विस्फोट केला की कापूस गठन आयात केलेले आहेत. मुळात या आत्ताच आयात होतात आणि मार्केटच्या कंडिशनमध्ये आत्ता त्या कंडिशनमध्ये आहे की गठन जे आहे हे आयात होणार आहे आणि आयात होणार असल्यामुळं तुम्हाला व्यापारी सध्या दर देत नाही आहेत. का? तर गठन जर आयात झालं तर मग या गठनचं करायचं काय आणि याचा प्रॉफिट कुठं ठेवायचा, म्हणून आता तुम्हाला मात्र रेट जे आहेत हे घसरलेले पाहायला मिळणार आहेत, पण मुळात रेट घसरलेले नाही आहेत. चला जाणूयात आज CAIचे ऑफिशियल रेट काय आहेत. तर राजस्थानमध्ये आज 55,000 रुपये दर आहे आणि राजस्थानचा जो दर आहे हा गेल्या एक आठवड्यापासून 55,000 रुपयांवरच आहे. मध्य प्रदेश महाराष्ट्रामध्ये 100 रुपये आज वाढलेत, 55,200च्या ऐवजी 55,300 रुपये एवढा दर आज झाला आहे. कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा या राज्यामध्ये 55,000 रुपये दर होता, तिथं आज 100 रुपयांनी दर वाढला आहे आणि 55,100 एवढा दर झाला आहे. त्यासोबत पंजाब, हरियाणा आणि गुजरातमध्ये 54,700 रुपये दर होता तिथं मात्र 54,600 रुपये एवढा दर आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि या ठिकाणी 100 रुपये दर कमी झाला आहे. बाकी मध्य प्रदेश, महाराष्ट्रामध्ये 100 वाढला आहे, कर्नाटक, तेलंगणा, ओडिसामध्ये 100 वाढला आहे, राजस्थानमध्ये काहीच झालेलं नाही आहे, परंतु पंजाब, हरियाणा, गुजरातमध्ये 100 रुपये मात्र कमी झाला आहे. आणि एकंदरीत तुम्हाला ही स्थिती पाहायला मिळणार आहे इथून पुढं की मार्केटमध्ये तेजी तर आहे, परंतु बाजारभावामध्ये अजिबात वाढ झालेली नाही किंवा ती होऊ दिलेली नाही आणि याला कारणीभूत आहे गठन. गठन जर पुन्हा आयात झालं तर पुन्हा तीच परिस्थिती असणार आहे. कापूस बाजारभाव शेवटपर्यंत वाढणार नाहीत आणि शेतकरी हा परत पुन्हा तोट्यामध्ये असणार आहे. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.